नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. फायनली मंत्रिमंडळाने अनुदान वाढीचा निर्णय जो आहे तर तो केलेला आहे. ज्या पद्धतीने आपण सांगितलेलं होतं पुढील 21 दिवसामध्ये हा निर्णय होणार आहे आणि त्याच पद्धतीने आपण सांगितल्याप्रमाणे आज म्हणजेच 3 तारखेला मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय जो आहे तर तो आत्ताच काही वेळापूर्वी मंत्रालयामध्ये झालेला आहे. त्यामुळे आपण जी माहिती सांगितलेली आहे तीच माहिती अधिकृत माहिती होती आणि अशीच अधिकृत माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, याआधी आपण काही दिवसांपूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं की पुढील 21 दिवसामध्ये हा निर्णय जो आहे तर तो होणार आहे आणि एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निर्णय होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती सप्टेंबर महिना आता चालू आहे आणि पहिल्या आठवड्यामध्ये आज बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाने हा निर्णय जो आहे तर तो घेतलेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक चालू होती आणि त्या दरम्यान संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. हा जो निर्णय आहे तर तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज जी कॅबिनेट होती त्या कॅबिनेटमध्ये याची चर्चा झालेली आहे आणि एकमताने याला सहमती मिळालेली आहे. आता याचा GR कधी निघणार ते देखील आपण पाहणार आहोत, परंतु त्याआधी जर अद्यापही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच अधिकृत माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, याआधी देखील आपण या विषयावरती 2 व्हिडिओ बनवलेले आहे की शासन निर्णय कधी येणार. तर बघा, शासन निर्णय आता लवकरच सरकारच्या द्वारे जारी केला जाणार आहे, कारण मंत्रिमंडळाचा आता निर्णय झालेला आहे. परंतु मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की मराठा रिझर्वेशन म्हणजेच मराठा आरक्षणामुळे आपलं जे अनुदान वाढ आहे तर हा जो मुद्दा आहे तो कुठेतरी मागे पडत चाललेला आहे. परंतु त्याला आज पुन्हा एकदा जे आहे तर ते सरकारने याला प्रतिसाद दिलेला आहे आणि पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये या विषयावरती चर्चा जी आहे तर ती सविस्तर झालेली आहे. आपण आपल्या स्क्रीनवरती बघू शकतो की मंत्रिमंडळाच्या म्हणजेच CMO ऑफिसच्या ऑफिशियल ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम तसेच यूट्यूब या अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आलेली आहे जी आपण आपल्या स्क्रीनवरती बघू शकतो आणि यामध्ये आजची तारीख तसेच आजचा निर्णय, आज मंत्रिमंडळामध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आलेले आहे त्यापैकी सर्वात आधी जो आहे तर तो संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या अनुदानात वाढ करण्याबाबतचा निर्णय जो आहे तर तो शासनाकडून घेण्यात आलेला आहे आणि त्याची अधिकृत माहिती CMO ऑफिसचं जे ट्विटर आहे, official Twitter account, official account यावरती अधिकृतरित्या देण्यात आलेली आहे. आणि ही माहिती आपण मागील 21 दिवसामध्ये तुम्हाला सांगितली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती तशाच पद्धतीने सरकारने जो आहे तर तो निर्णय आता मंत्रिमंडळाच्या आजच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे.
तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आपण म्हणू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा व आपल्या इतर बांधवांपर्यंत देखील ही अधिकृत माहिती शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.